तुम देखो, तुम्हारा बाप देखा, तुम्हारा बादशाह देखा कि मैं कौन हूं.
मित्रांनो, तुम्ही आत्ता जो सीन पाहिलात, अक्षरशः तो सीन पाहून अंगावरती असे काटे आले होते. म्हणजे त्यावेळेस महाराजांनी जी डरकाळी फोडली होती औरंग्याच्या दरबारात. ट्रेलरमधला एक डायलॉग आहे, प्रतापगडावरचा नरसिंह जर आग्र्यात प्रकटला तर?
प्रतापगडावरचा नरसिंह आग्र्यात प्रकटला तर?
आणि अक्षरशः मित्रांनो, जे आपण आजवर वाचत आलोय, जे आपण अनेकदा कुठे ना कुठेतरी सिरियल्समध्ये किंवा कुठेतरी पाहिलं असेल महाराजांची आग्रा भेट, त्याचं आज मूवी स्वरूपात आपल्याला 30 जानेवारीला थिएटर्समध्ये बघायला भेटणार आहे. आणि ट्रेलरचे सिनेमॅटोग्राफिक्स तर एकच नंबर होते मित्रांनो, एकच नंबर होते. म्हणजे अक्षरशः तुम्हाला सांगायचं झालं तर त्या ट्रेलरमधला एक एक सीन बघताना अंगावरती काटे येत होते, अंगावरती काटे, खरं सांगतोय मित्रांनो. आणि पुढची गोष्ट म्हणजे Digpal लांजेकरांनी ज्या प्रकारे तो ओव्हरऑल चित्रपट दिग्दर्शित केलेला आहे, अगदीच उत्तम. आणि शिवराज अष्टकातील मागचे 5 पुष्प जे आपण पाहिले तर त्याच्यामध्ये महाराजांची भूमिका करत होते चिन्मय मांडलेकर, पण यावेळेस महाराजांची भूमिका साकारणार आहेत अभिजीत श्वेतचंद्र. त्यांनी सुद्धा अतिशय उत्तम प्रकारे महाराजांची भूमिका साकारलेली आहे मित्रांनो. आणि मेन गोष्ट सांगायची म्हणजे अशी की आपण एखाद्या कलाकारावरती निर्भय राहू नये की हा साकारेल महाराजांची भूमिका किंवा तो असं करून दाखवेल, तो तसं करून दाखवेल. नाही नाही नाही, जो कोणी महाराजांची भूमिका साकारतोय ना तो त्या इतिहासाचं पात्र करतोय, महाराजांचा इतिहास आपल्यासमोर आणतोय. सो आपण त्याला अप्रिशिएट केलंच पाहिजे. आणि खरं सांगतोय मित्रांनो, चिन्मय मांडलेकरांनी तर महाराजांची भूमिका उत्तम साकारलेलीच, पण हा ट्रेलर पाहून असं वाटतंय की अभिजीत श्वेतचंद्र यांनी सुद्धा महाराजांची भूमिका खूप उत्तम प्रकारे, खूप उत्तम अशी साकारलेली आहे. आणि हा सीन पहा मित्रांनो.
मावळ्यांनो, मराठ्यांनो, असेच एकत्र राहा आणि आपल्या आईकडे वाकडा डोळा करणाऱ्या दुश्मनाचा नायनाट करा.
जय भवानी!
मित्रांनो, हा सीन पाहून सुद्धा अक्षरशः काटे आलेले आहेत मित्रांनो, कारण महाराजांची शिकवणच होती, ही मातृभूमी ही आपली आई आहे आणि तिच्याकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्यांचे डोळे काढले गेले पाहिजेत. आणि हो, हिंदू धर्म, हिंदू देश आणि हिंदू देवी देवतांवरती जर का तुम्हाला आघात करायचा असेल, हे हिंदवी स्वराज्य मिटवायचं असेल तर मधी हा शिवाजी उभा आहे हे लक्षात असू द्या. काय ती डायलॉग डिलिव्हरी, हा सीन तुम्ही पाहूच शकता.
हिंदुओं का देश, हिंदुओं का स्वराज और उनके धर्म को नेस्त नाबूद करने का ख्वाब मत देखिए, क्योंकि इस घिनौने ख्वाब और आपके बीच में ये शिवाजी नाम की दीवार खड़ी है।
म्हणजे अक्षरशः तुम्हाला सांगतो मित्रांनो, आग्रा भेटीचा संपूर्ण थरार आपल्याला या ट्रेलरमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि ट्रेलर जर का इतका जबरदस्त आहे तर विचार करा मित्रांनो, चित्रपट किती जबरदस्त असणार आहे ते. आणि चित्रपटातलं गाणं सुद्धा अतिशय उत्तम आहे, जे तुम्ही पॅनोरमा म्युझिकच्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पाहू शकता. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतं की महाराजांची प्लॅनिंग कशी होती, म्हणजे ते आग्रा भेटीला जाण्यापासून तिकडून परत येण्यापर्यंत सगळं आपल्याला या मूवीमध्ये पाहायला भेटणार आहे. आधी लिटरली सांगतोय मित्रांनो, तुम्हाला सुद्धा हा ट्रेलर जेव्हा तुम्ही यूट्यूबवरती पाहाल, हा तुम्ही हा रिव्ह्यू पाहाच, पण हा रिव्ह्यू पाहून झाल्यावरती लगोलग तुम्ही यूट्यूबला जाऊन Ranapati Shivray स्वारी आग्रा असं सर्च करून ट्रेलर सुद्धा पहा. तुम्हाला सुद्धा अंगावरती काटे आल्याशिवाय राहणार नाहीत मित्रांनो, अंगावरती काटे आल्याशिवाय राहणार नाहीत. बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. असेच मूवी रिव्ह्यूज तुम्हाला पाहायला आवडणार असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलवरती कमेंट करा आणि तुमच्या मित्रांना देखील आपलं चॅनल शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. धन्यवाद.